वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही ऑप्शन सेलर असाल तर आपल्या सर्वांना माहित आहे की मागच्या काही दिवसापासून जर बघितलं तर आपल्याला डेली बेसिसवरती कोणत्या ना कोणत्या इंडेक्सची एक्सपायरी पाहायला भेटते. जसं की सोमवारपासून ते शुक्रवारपर्यंत जर बघितलं तर आपल्याला डेली बेसिसवरती एका इंडेक्सची एक्सपायरी पाहायला भेटत आहे. जर मग एवढ्या एक्सपायरी आपल्याला आहे तर मग आपण त्या एक्सपायरीचा फायदा आपण कशा प्रकारे उठवू शकतो किंवा एक अशी स्ट्रॅटेजी आपण त्यात यूज करू शकतो का जी प्रत्येक इंडेक्समध्ये आपण फक्त एक्सपायरी डेच्या दिवशी यूज करून आपण त्यातनं एक चांगला प्रॉफिट जनरेट करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये अशी एक स्ट्रॅटेजी मी तुमच्यासोबत आज डिस्कस करणार आहे जी स्ट्रॅटेजी तुम्ही डेली बेसिसवरती इंट्राडेच्या लेवलला प्रत्येक ज्या इंडेक्सची एक्सपायरी आहे त्या इंडेक्समध्ये यूज करू शकता आणि या स्ट्रॅटेजीमध्ये तुम्ही डेली वन पर्सेंट प्रॉफिट देण्याची क्षमता सुद्धा या स्ट्रॅटेजीमध्ये आहे. आता कोणती स्ट्रॅटेजी आहे, ती कशा प्रकारे डिप्लॉय करायची हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच. त्याच्या अगोदर व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या tradingdesk चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि त्याचबरोबर माझे पर्सनल ट्रेड पाहण्यासाठी तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनललाही जॉईन होऊ शकता, ज्याचं लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर चला जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, मी हा सेन्सिबलचा स्ट्रॅटेजी बिल्डर ओपन केलेला आहे. याच्यावरती आपण टोटली स्ट्रॅटेजी डिप्लॉय करून त्याच्याबरोबर त्याचे बेनिफिट, ॲडव्हान्टेजेस, डिसएडव्हान्टेज या सर्व गोष्टी आपण याच्यावरती पाहणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जी आपण स्ट्रॅटेजी यूज करणार आहे त्या स्ट्रॅटेजीचं नाव असणार आहे रेशो स्प्रेड. काय असणार आहे? Ratio spread. तर रेशो स्प्रेड बऱ्यापैकी लोकांनी ऐकली पण असेल, बऱ्यापैकी लोक इंट्राडे लेवलला यूज पण करत असतील. बट मित्रांनो, या स्ट्रॅटेजीमध्ये आपण काय करणार आहोत की या स्ट्रॅटेजीचा आता स्ट्रॅटेजी कशा प्रकारे आपण डिप्लॉय करू शकतो ते थोडंफार समजून घ्या. या स्ट्रॅटेजीमध्ये सिम्पल्स आपल्याला काय करायचं आहे, ॲट the मनीचा, मी काय सांगतोय, ॲट the मनीचा आपल्याला काय करायचं आहे, एक ऑप्शन बाय करायचा आहे आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये जसं की आपल्या स्ट्रॅटेजीचं नावच आहे की रेशो स्प्रेड, म्हणजे आपण रेशोमध्ये त्याला थोडंफार डिवाइड करणार किंवा रेशोमध्ये आपण त्याला स्ट्रॅटेजीला डिप्लॉय करणार आहे. सिम्पल्स आपल्याला काय करायचं आहे, ॲट the मनीचा एक लॉट बाय करायचा आहे आणि त्याच्याबरोबर आउट ऑफ the मनीचा, मी काय सांगतोय, आउट ऑफ the मनीचा जाऊन आपल्याला काय करायचं आहे, सेल करायचे आहेत. बट किती लॉट सेल करायचे आहेत, एक लॉट सेल करायचं नाही, याच्यामध्ये आपल्याला पाच लॉट सेल करायचे आहेत. किती लॉट सेल करायचे आहेत? पाच लॉट. आता मी लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवतोच, त्यामुळे थोडंफार तुम्हाला येईल आयडिया येऊन जाईल. थोडीफार मी कन्सेप्ट आधी सांगतो, म्हणजे तुम्हाला जेव्हा आपण प्रॅक्टिकल वेमध्ये समजेल ना तेव्हा तुम्हाला थोडंसं स्पीडमध्ये समजून येईल. ठीक आहे, आता एक ॲज्युम करा की आपण एक पन्नास रुपयाचा एक ॲट the मनीचा कॉल ऑप्शन बाय केलाय, तर आपल्याला त्याच्या अगेन्स्टमध्ये काय करायचं आहे, टेन रुपीचा, म्हणजे टेन रुपीचा आता मी का घेतला का तर वन is to five, म्हणजे प-, पन्नास रुपयाचा पाचवा भाग किती झाला, दहा रुपये झाला. मग आपल्याला काय करायचं आहे, दहा रुपयेचा जो स्ट्राईक प्राईस असेल त्या स्ट्राईक प्राईसचे आपल्याला पाच लॉट सेल करायचे. जसं की आपण इथं पन्नास रुपयाचा एकच लॉट बाय केला, बट इथं आपण काय केला, दहा रुपये प्रीमियम असणारी स्ट्राईक प्राईस त्याचे आपण काय केले, पाच लॉट सेल केले. आता यासाठी लागणारं मार्जिन वगैरेचा ग्राफ वगैरे ते थोडंसं आपण काय करूया आता लाईव्हमध्ये पाहूया.
जसं की आता मी हा आजचा व्हिडिओ जो आहे तो संडेला रेकॉर्ड करतोय, म्हणजे येणारी एक्सपायरी कोणती आहे, येणारी एक्सपायरी आहे मिड कॅप निफ्टीची, बरोबर. मग mid cap Nifty mid cap निफ्टीचं example थोडंसं आपल्याला परफेक्ट राहील. मी इथं काय करतो, मिड कॅप निफ्टी सिलेक्ट केलेली आहे. इथं काय करतो, मिड कॅप निफ्टी सिलेक्ट करतो. मिड कॅप निफ्टी सिलेक्ट केल्यानंतर काय करतो, बिल्ड स्ट्रॅटेजीवरती जातो. आता जसं मी तुम्हाला काय सांगितलं की ॲट the मनीचं काय करायचं आपल्याला, एक कॉल ऑप्शन आणि एक पुट ऑप्शन काय करायचं आहे, बाय करायचा. मग मी सिम्पल इथं काय केला, ॲट the मनीमध्ये गेलो, एक कॉल ऑप्शन बाय केला, बरोबर आहे. इथे एक कॉल ऑप्शन बाय केला आणि पुट साईडला पण एक कॉल पुट ऑप्शन काय केला, बाय केला. आता दोन्ही साईडला आपण काय केला, एक एक लॉट बाय केला. आता ह्याच्या अगेन्स्टमध्ये आता इथं जर तुम्ही बघितलं, इथं आपण सेल किती रुपयाचा प्रीमियम केलाय, चाळीस रुपयाचा प्रीमियम सेल केलाय. किती रुपयाचा प्रीमियम केलाय, चाळीस रुपयाचा प्रीमियम सेल केलाय. मग जर आपण चाळीस रुपयाचा प्रीमियम आता सेल केलेला आहे तर त्याच्या अगेन्स्टमध्ये डिवाइड फाय करायचं, म्हणजे किती रुपये, सात ते आठ रुपयाच्या आसपास, बरोबर ना, हा आठ रुपये. मग आपण काय करू शकतो, एक आठ रुपयाचा पुट ऑप्शन, सॉरी आठ रुपयाचा कॉल ऑप्शन काय करू शकतो, त्या स्ट्राईक प्राइसचा कॉल ऑप्शन आपल्याला सेल करायचा. किती लॉट, पाच लॉट सेल करायचे. म्हणजे आता इथं आठ रुपयाचा प्रीमियम कुठे आपण पाहू शकतो इथं, एक सेकंड. हां, आता या इथं मला पाहायला भेटते की सात पॉईंट पंच्याऐंशी म्हणजे समवेअर अराउंड आठ रुपयाचा आपल्याला इथं पाहायला भेटतोय. मग मला काय करायचं आहे, अकरा हजार एकशे पन्नासच्या स्ट्राईक प्राईसचे किती करायचे, पाच लॉट मला काय करायचे, सेल करायचे. मग आपण ते पण करून पाहूया. इथं काय करतो मी, अकरा हजार एकशे पन्नास इथं दिसतोय, इथं मी सेल करतो आणि इथं आपल्याला किती लॉट करायचे, पाच लॉट म्हणजे तीनशे पंच्याहत्तर क्वांटिटी झाली, बरोबर. का तर मिड कॅप निफ्टीमध्ये पंच्याहत्तरचा एक लॉट आहे, तिथं आपण पाच लॉट म्हणजे किती झाले, तीनशे पंच्याहत्तर क्वांटिटी झाल्या. आता ही तर झाली कॉल साईड आपली. आता मला काय करायचं आहे, पुट साईडला सेम. आता मी पुट साईडला काय केलंय, पुट साईडला इथं थर्टी एट रुपयेचा प्रीमियम काय केलेला आहे, बाय केला आहे. आता थर्टी एट रुपयाच्या प्रीमियमच्या अगेन्स्टमध्ये साधारणपणे सात ते आठ रुपयाचा अगेन मला काय करायचं आहे, सेल करायचं आहे. का तर थर्टी एटच्या डिवाइड बाय फाय फाय जर केलं तर सात ते आठ रुपये होते, बरोबर. मग मी अगेन काय करणार, सात ते आठ रुपयाचा प्रीमियम काय करणार, सेल करणार, बरोबर. इथं आता आपल्याला सात ते आठ रुपयाचा प्रीमियम कुठं पाहायला भेटतोय, आता या लेवलला इथं आपल्याला सात रुपयाचा प्रीमियम पाहायला भेटत आहे. म्हणजे थोडंफार ॲक्च्युली जर बघितलं एक्झॅक्टली फिगर तुम्हाला तर भेटणार नाही, बट त्याच्या पुढे मागं पुढं थोडंफार जर तुम्ही ॲडजस्टमेंट करून जर केला तरी सुद्धा चालू शकतं. एक्झॅक्टली फिगर भेटावी अशी काही गरज नाही, बरोबर आहे. मग सिम्पलचं मी काय केला, इथं जो मला दिसतोय की सात रुपयाचा पुट ऑप्शन, अगेन मी काय केला, हा एक पुट ऑप्शन काय केला, सेल केला. हा आता किती लॉट सेल करायचा, सिम्पलसी गोष्ट आहे, जसं आपण कॉल साईडला केलं तसं सेम पुट साईडला पण करायचं आहे. तीनशे पंच्याहत्तर क्वांटिटी म्हणजे पाच लॉट मला इथं काय करायचे, अगेन सेल करायचे आहेत. म्हणजे मी काय केलं, एक ॲट the मनीचा बाय केला. मी थोडंसं अगेन तुम्हाला सांगतो, म्हणजे थोडंसं तुम्हाला समजून येईल. इथं डन करतो मी थोडंसं, म्हणजे ह्याला आधी घालवून टाकूया. आता आपण काय केला, एक ॲट the मनीचा कॉल ऑप्शन बाय केला आणि त्याच्याबरोबर एक ॲट the मनीचा काय केला, पुट ऑप्शन पण बाय केला. जेवढी पण आपण प्रीमियम कलेक्ट केलेला आहे किंवा जेवढा आपण प्रीमियम काय केलेला आहे, कलेक्ट केलेला आहे किंवा सेल केलेला आहे, बाय केलेला आहे, त्या प्रीमियमच्या डिवाइड बाय फाय करायचं. जसं की आपण जर पन्नास रुपयाचा सिलेक्ट आता सिलेक्ट केला तर आपण काय केलं, दहा रुपयाचाही केला. तिथं जर तुम्ही शंभर रुपयाचा सिलेक्ट केला असता तर तिथे तुम्हाला वीस रुपयाचा प्रीमियम सेल करायचा होता, बरोबर आहे. आपण काय केलं, आता पन्नास रुपयाचा प्रीमियम जिथं बाय केला तिथं आपण दहा रुपयाचा प्रीमियम सेल केला. त्याच्याऐवजी अजून करा की तिथं शंभर रुपयाचा जर प्रीमियम असता तर डिवाइड बाय के डिवाइड बाय फाय केला असतं तर किती आला असतं, वीस रुपये आला असतं. म्हणजे आपल्याला सिम्पल काय करायचं होता, वीस रुपयाचा प्रीमियम सिलेक्ट करायचा होता. आता या केसमध्ये जर बघितलं याचा ग्राफ असा काहीतरी दिसत आहे. थोडंसं मी काय करतो इथं, एक सेकंड, याचा ग्राफ आपल्याला अशा प्रकारे काहीतरी दिसतोय. आता ही आपली स्ट्रॅटेजी झाली डिप्लॉय करून, बरोबर आहे. आता यासाठी जर बघितलं, समजा एक लॉटनं जर तुम्ही काम केलं, जसं की एक लॉट बाय केलं, पुढे पाच लॉट जर सेल केलं तर यासाठी जवळपास तुम्हाला चार पॉईंट पंचवीस लाख रुपयाचं मार्जिन लागणार आहे, बरोबर. इथं राईट साईडला पण तुम्हाला पाहायला भेटत असेल, इथं मी साधारणपणे इथं तुम्हाला पाहायला भेटते की साडेचार लाख रुपयाचं मार्जिन तुम्हाला लागणार आहे. आणि या केसमध्ये जर बघितलं तुमचं मॅक्स प्रॉफिट किती आहे, नऊ हजार रुपयाचा आहे, आणि मॅक्स लॉस किती आहे, अनलिमिटेड लॉस. आता अनलिमिटेड लॉस आहे पण आपल्याला अनलिमिटेड लॉस घ्यायचा आहे का, अजिबात नाही. याच्यामध्ये जो आपला स्टॉप लॉस असणार आहे तो असणार आहे म्हणजे एक्झॅक्टली वन पर्सेंट असणार आहे. कोणत्याही कंडिशनला जर तुम्हाला वन पर्सेंटचा लॉस दिसत असेल तर त्या कंडिशनमध्ये या ट्रेडमधून डायरेक्टली एक्झिट करायचा आहे, कोणत्या प्रकारचा जास्त वेट करायचा नाही. आता मित्रांनो याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं, जसं की आपल्याला सर्वांना माहिती आहे की जेव्हा मार्केट ओपन होतं डेली बेसिसवरती मार्केटवरती एक एक पर्सेंट खाली एक पर्सेंट असं मूव्ह करतं का, अजिबात नाही. डेली बेसवरती जर बघितलं ऐंशी टक्के मार्केट आज आता जर बघितलं, जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा मागच्या काही दिवसापासून थोडंसं मार्केट वोलाटाईल आहे, बट एवढं वोलाटाईल मार्केट कधी नसतं, लक्षात ठेवा. Eighty seventy to eighty percent time जर बघितलं ना तर मार्केट वन पर्सेंटच्या आतच काय करत असतं, डेली मुवमेंट करत असतं. किती पर्सेंटच्या, वन पर्सेंटच्या आतच मार्केट काय करत असतं, मुवमेंट करत असतं डेली बेसिसवरती. मग आपल्याला काय, आपल्याला वरच्या साईडला जर बघितलं, ठीक आहे, आपल्याला ह्याच्यामध्ये सेफ्टी जी असणार आहे तर इथं जर तुम्हाला पाहायला घेतलं मार्केट आता करंट लेवलपासून जर एक पर्सेंट जरी वरती गेलं तरी सुद्धा तुम्हाला प्रॉफिटमध्ये राहणार आहे, आणि मार्केट खालच्या साईडला तुम्ही सेफ असणार आहे वन पॉईंट सिक्स पर्सेंट. म्हणजे खालच्या साईडला जर मार्केट दीड पर्सेंटपर्यंत जर पडलं एक्सपायरीपर्यंत तरी सुद्धा तुम्ही काय करणार आहे, ब्रेक इव्हनवरती राहणार आहे. आणि खालच्या साईडला वरच्या साईडला एक पर्सेंट जरी वाढलं तरी सुद्धा तुम्ही ब्रेक इव्हनवर राहणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मार्केट कुठं जर या लेवलला जर मार्केट साईडवेज होत राहिलं तरी सुद्धा तुम्ही काय करू शकता, एक चांगला प्रॉफिट याच्यातून जनरेट करू शकता. आता या इथं जर बघितलं थोडंसं या इथं फिगर तुम्हाला, आता ही जी नऊ हजार फिगर दिसते का ना, ही ॲक्च्युली नऊ हजार फ्रायडेचे ज्या दिवशी तुम्ही मॉर्निंगला डिप्लॉय करणार, आता हा जो प्रीमियम थोडासा जास्त पाहायला भेटतो. आता ही जर स्ट्रॅटेजी मी उद्याच्याला मॉर्निंगला जर डिप्लॉय केली तर हा प्रीमियम कमी असणार आहे. पण मी काय सांगतोय, हा इथं दोन पर्सेंट आहे, इथं एक पर्सेंट असेल, बरोबर आहे. म्हणजे या स्ट्रॅटजी थ्रू महिन्याला तुम्ही आरामशीर, मी काय सांगतोय, आरामशीर तुम्ही पाच ते सात पर्सेंटचा रिटर्न तुम्ही जनरेट करू शकता फक्त हे एका स्ट्रॅटेजी थ्रू, बरोबर आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं जर डेली एक्सपायरी असेल तर त्याचा बेनिफिट आपल्याला घेणं गरजेचंच आहे. मग याच्यासाठी जर तुम्हाला अजून आता बऱ्यापैकी लोकांना कसं असतं की सर आमच्याजवळ एवढं मार्जिन नाही, मग तुम्ही काय करू शकता, जर तुमच्याजवळ मार्जिनचा जर प्रॉब्लेम असेल ठीक आहे, बऱ्यापैकी लोकांकडे मार्जिनचा प्रॉब्लेम असतो. जर तुमच्याजवळ मार्जिनचा प्रॉब्लेम असेल तर सिम्पलचं तुम्ही काय करू शकता, आउट ऑफ the मनीमधल्या आहे ना एक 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 रुपयाचे तुम्ही काय करू शकता काय करू शकता कॉल ऑप्शन आणि पुट ऑप्शन बाय करू शकता फक्त मार्जिनसाठी. मग तुमचं मार्जिन काय होईल, ड्रास्टिकली कमी होईल आणि त्याच्यामध्ये तुमचा रिटर्न पण जो आता इथं दोन पर्सेंट दिसतो ना, इथं मग रिटर्न पर्सेंटेज वाईज रिटर्न पण जास्त वाढेल. अमाऊंट वाईज थोडासा रिटर्न कमी होईल पण पर्सेंटेज वाईज रिटर्न काय होईल, चांगला वाढेल. आता याची ॲडजस्टमेंट काय, ॲडजस्टमेंट काय सुद्धा करायची नाही, फक्त एक लक्षात ठेवायचे आहे, जेव्हा पण या स्ट्रॅटेजीमध्ये आपल्याला वन पर्सेंटचा लॉस दिसेल, मी काय सांगतोय, जेव्हा पण आपल्याला या स्ट्रॅटेजीमध्ये वन पर्सेंटचा लॉस दिसेल, बरोबर आहे, वन पर्सेंटचा लॉस जर या स्ट्रॅटेजीमध्ये दिसला तर आपल्याला सिम्पल त्या ट्रेड बंद काय करायचं आहे, सरळ एक्झिट करायचं आहे. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला ही स्ट्रॅटेजी आपल्याला डिप्लॉय करायची. ही स्ट्रॅटेजी डिप्लॉय करण्याचा टायमिंग असणार आहे नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी, बरोबर आहे. नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी ही स्ट्रॅटेजी तुम्हाला डिप्लॉय करायची आहे. काय होतं, पहिलं दहा मिनिटं जरा मार्केट थोडंसं जास्त ओरडाय असतं, नऊ वाजून पंचवीस किंवा नऊ वाजून तीस मिनिटांनी जर तुम्ही स्ट्रॅटेजी डिप्लॉय केली तरी सुद्धा चालू शकता, एक चांगली जबरदस्त रिटर्न तुम्हाला याच्यातून देऊ शकतो. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, या स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम कधी येऊ शकतो, समजा तुम्ही मार्केट आज समजा मॉर्निंगला की नऊ पंधराला तुम्ही नऊ पंचवीस सॉरी नऊ पंचवीस तुम्ही स्ट्रॅटेजी डिप्लॉय केली आणि मार्केट वन वे डायरेक्शनमध्ये स्पीडनं मुवमेंट करत गेलं, मग त्या केसेसमध्ये तुम्हाला थोडासा स्पीडमध्ये लवकर लॉस होऊ शकतो. पण अगेन तेच सांगितलं की जसं वन पर्सेंट लॉस दिसेल तसं आपल्याला याच्यातून एक्झिट करायची आहे. याची तुम्ही बॅक टेस्टिंग करू शकता तुमच्या लेवलला, जसं की बऱ्यापैकी बॅक टेस्टिंगचे जे टूल्स आहेत त्या टूल्स यूज करून तुम्ही बॅक टेस्टिंग करू शकता. याच्यावरचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे याच्यातून रिझल्ट तुम्हाला भेटत आहे. स्ट्रॅटेजी जर आवडली असेल तर डेफिनेटली व्हिडिओ लाईक करायला विसरायचं नाही. स्ट्रॅटेजी कशी वाटली हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरायचं नाही. स्ट्रॅटेजी अनेक बेनिफिट आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सांगितले, ॲडव्हान्टेजेस डिसॲडव्हान्टेजेस या सगळ्या गोष्टीची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. तर अशा प्रकारचे डेली बेसिसवरती व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही अगेन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. जाता जाता आपल्या तुम्ही फ्री टेलिग्राम चॅनल जर जॉईन झालेला नसाल तर व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चॅनलचं लिंक भेटेल, लिंकवरती सुद्धा तुम्ही क्लिक करून आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर चला मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.